सत्तेत हवा आपला बुलंद आवाज. उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. भारतीय जनता पार्टी राधानगरी मंडळाची कार्यकारिणी बैठक पक्षाच्या कार्यालयात संपन्न झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणाऱ्या सेवा सप्ताहात संदर्भात नियोजन करण्यात आले. विधानसभेच्या अनुषंगाने बूथ रचना सक्षम करणे, योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणे याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तर राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघ महायुतीतर्फे भारतीय जनता पार्टीला मिळावं आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी द्यावी अशी जोरदार मागणी या कार्यकारिणी बैठकीत करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला नूतन जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचं ज्येष्ठ नेते विलासराव जाधव, सुरेश बावडेकर यांच्या हस्ते राधानगरी तालुक्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर युवा मोर्चा तालुका अध्यक्षपदी प्रवीण पाटील यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. बैठकीनंतर खासदार धनंजय महाडिक यांच्या फंडातील विविध विकास कामांचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की, भारतीय जनता पार्टी ही निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आजही नेटाने काम करते. म्हणून राधानगरी तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात पक्ष मजबूत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा प्रणित आघाडीचे तिसऱ्यांदा सरकार स्थापन झाले आहे. अंत्योदय घटकांपर्यंत विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पक्ष कटिबद्ध आहे. म्हणून सामान्य जनतेची भाजप पक्षाला पसंती आहे. या जोरावरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची सत्ता राज्यात पुन्हा एकदा येणार, तर राधानगरी विधानसभा मतदारसंघात भाजपच्या वाट्याला यावी ही मागणी रास्त असून याबाबत नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापर्यंत अहवाल सादर करू अशी ग्वाही दिली. भविष्यात राधानगरी तालुक्यातील कार्यकर्त्यांना योग्य न्याय देऊ, तसेच राधानगरी तालुक्याच्या वतीने केलेला घरच्या सत्काराने मी भारावून गेलो असल्याचे सांगितले. जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, रवीश पाटील, ज्येष्ठ नेते VT Jadhav, Suresh Bawdekar, Namdev Kamble यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक तालुका अध्यक्ष विलास रणदिवे यांनी केले, तर आभार कृष्णात गुरव यांनी मानले. या बैठकीला युवा नेते विजयबाबा महाडिक, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, संजय गांधी समितीचे सदस्य मानसिंग पाटील, सरचिटणीस संतोष कातीवाले, प्रकाश चव्हाण, सुनील चौगले, मनु कांबळे, शिवाजी महाडिक, धनाजी पाडळकर, साताप्पा धनवडे, शिवाजी सरावणे, अशोक चौगले, कृष्णात आरबुने, संजय नकाते, अर्जुन पाटील, सागर जरग, साताप्पा सूर्यवंशी, नवनाथ बर्गे यांच्यासह तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.